वाळप येथील राघोबा गावकर यांच्या बागायतीचं बंधाऱ्यामुळे नुकसान होतोय गेल्या महिन्याभरात अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्यामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीनंतर तालुका प्रशासनाकडून प्रतिसाद मिळत नसल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली बंधाऱ्याच्या पाण्यामुळे नुकसान होऊ नये यासाठी रिटेनिंग वॉलची मागणी करण्यात आली होती मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं त्यांनी सांगितलं माझे किती वर्ष आहे बाट माझे करता त्यांना आता बंधाऱ्या बांधलेल्या मला अशी नुकसान जाता वर्सांवर कितलीशीच नुकसान जाता लाखांनी पण माझे कोण कुदाद घेणार काय ना त्रासान पडलेलो असा अनु बांधता फुडे बांधता करून तस्स दौलेला आणि माझे नुकसान जयत असा आणि आम्ही ते किती काढले तुम्ही हे गेले तुझी कंप्लेन दि साहेब माहिती किती कर जगतला कसो हा तेच सगळी सांगायचे ये म्हटलं वाळपयचं तू नदीन भाट केला म्हणून बाबा फोन करत मनीस आम्ही भाट असा माझे असे तसे सगळे घर असा म्हणून सगळे सांगलेले हाय नुकसान जातले म्हणून हे माझे ऐकना झाले तू एकट्याकच म्हणून माझे तापलं बदान त्यांना हा ओघी राहल तू फुडे करशील जे आपण तुका त्रासांतो हा जर ओघीन राहतो आणि आता माझ्या सहन जायना माझे हे पण पैठण कशी आशा ही जातात नाशाडी आणि बंधारा कसं फुगला तो पयात तुम्ही ते आम्ही किती आम्ही शेतकरी आम्ही शेतपोटा लागून मरता हंग मारतात कष्ट करता आणि आमच्याकडे काय ना नोकरी काय ना हेच्यावरून हा जगत रामराबा गावकर माझे कितलीशीच हे भाट माझे हा उडयता रोय करता आता बांधलेल्या म्हाका अशी लुकसाण जाता वरस कितलीशीच लुकसाण जाता लाखांनी तेव्हा पण माझे कोण कु कुयद घेणार काही ना त्रासान पडलेलो असा ह्या वर्षी तर पण झाडा म्हटल्या बनाऱ्याक आणि कसे झाला ते पयात तुम्ही येऊन पळव आणि किंवा ते सरकारनं नेणे ने दिवच नाही हो आणि ठिकाण्याचे नुकसान किती भरपाई काय कशी जाता वर्सान वर्सा वर्षा ती पळवची ह्या बंदऱ्याक लागून अधिक्षेत बनानाऱ्याक लागून हा म्हटलं किती लिटरिक वाल बांधलेले आहेत तर बनाऱ्याचे माझे काही जसं नुकसान म्हाका नसली पण ह्या वर्सा तुम्ही उद्या बांधता फुडे बांधता करून तस्स दौलेलो आणि माझे लुकसं आणि जो हे पण आता हे पावसाचे पाणी गिमान त्यो प्लेटी फुगय काढल एप्लिकेशन दिप्लिकेशन दिलो काढिना आणि आम्ही ते किती काढले तुम्ही हे गेल्या तुझी कंप्लेन दिस करपाचें आहा जगतलो कसो हांव तेच समितीन सांगपाचें सरकार आणि किंवा करपाचें शेतकरी म्हणता शेतात करटं केली कशी भाटां करता बाबा मनशाची कुयदा करणार तशी भाटाची करता हा पण येल्ल्या दिसा हे मग असे वर्सान वर्स येल्ल्या वर्सा करूया किती तेच सांगा आता तुम्ही सरकार रिटर्निंग वॉल तुका कोणी बांधता म्हणून सांगा गव्हर्नमेंट फाईल दिल्ली असते त्यांना एका वैध दिल्ली दिल दिल पण पणजी दिल्ली दिल आणि एप्लिकेशन दिल्ली दिल आणि आणि मागे बाबाकडे ऑफिसान दिल दिल्या या वर्षी ते आदली असो म्हणून दुसरी करून म्हणून म्हणाले दुसरी करून दिल्या हा मुंचा दिल्या मुंचा वाटीचे म्हणाले पाच जणांची सायनी आड मागे दहा लोकांनी मारून दिल्ली आहात ते हा माझ्या म्युन्सिपाल्टी मुन्सिपाल्टी माझं ना हे पहि पाणी असे येता येतात ते बंद जाय हे पण बनाऱ्याक झाडा कशी बसल्या ती पळवची आणि हे पळ रिटर्निंग तितले तितले त्यांच्यानी पण कसे पाणी चढटा ते मग बंद कर इतले आणि काय ना पावसातले कसे गिमातले कसे त्यांच्या प्लेटी ते भाटात भरता आणि हे म्हणता वयल्यान तू नदीन भाट केला म्हाका सांग आता भाट कडपे जाग्यान आपल्या ना हो ये म्हणटा आमी वाळपाचो आं नदीन भाट केलो म्हणून बाबा फोन घालता मागीर कितें करपाचें आमी बाबा जन मनीस आमी आं सांगतलो कितें आमी बाबा कडेन वचून पांया पडटा आमचे कशे भाशेन रिटर्नी वाल भान आनी कितें कर पोटार मारपाचें ना आमच्या आमी कित्याक सरकार हे आमी शेतकरी कित्या ना आमचो शेतकऱ्यांक तुमचोच आदार आनी कोणाचो गोवोरमेंटाचो कितले वर्ष झाली रिटर्निंग वाला झाले आता एकोणीस वीस वर्ष जातले ते पण हा खटपट करता हा हे सुद्धा सांग दिले एप्लिकेशन कोणा कलेक्टरात हा बनव ना काजारी मनीस भाड असा माझे असे तसे शे सगळे घर असा म्हणून सगळे सांगलेले आहे मला नुकसान जातले म्हणून हे माझे ऐकना झाले तू एकट्यातच जाय म्हणून माझे तापलो बदामी Hmm. उगी आँ आँ ते हा वगीन राहतो तू फुडे करशील जे आपण तुला त्रासां घालतो असं म्हणू लागलो हा सरळ सांगता हा केलं प्रमाणिक माणीस हा केंद्र कोणाचे करू ना कोणाचे हे करिना हा माझे असे दिले त्यांना हा रडलो ते वांगडचे असले हंगात हे बाई हांगा हे बाई हंगास उलय त्यांनी मला बजाराचे पाणी फुगले त्यांना आपले येण त्यांना लागलो तू किती आमची कंप्लेन बी करत तुक त्रास करतले म्हणून हा तर वगीच राहतो आणि आता माझ्यान सहन जायना माझे हे पण कशी आशा ही जातात नाशाडी आणि बंडारो कसं फुगला तर पयात तुम्ही लाकडा बसून क्लिनी ना ना कायच करिना कि करता पण झाड असले ते परतून दोल्ले आणि त्यांनी प्लेटी घातली आणि गेले पर ते मिरगार तरी बी काढू ना सांगले त्यांना पण ते त्रासान पडतो हा ते अभे आडबे बसलेले तुम्ही येऊन पळव गोव्हर्मेंटान बाबान येऊन पहिल्या जाता फुला दिसता ते आम्ही किती आम्ही शेतकरी आम्ही शेतपोटाक लागून वरतो हंगा बोर मार करता कष्ट करता आणि आमच्याकडे काय ना नोकरी काय ना हेच्यावरून जगत फ्लड झालं उदक वयर घरांबद्दल समके भरता उदक घरां भरता सारखे आणि चान्स ना उदकाक वचप